हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा.
अरे बाबा, ते सहन करायचंय, पाडायचं नाही. त्याला अजून का अवकाश आहे थोडा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अभि अभि अभि.
मनुस्मृतीचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. मनुस्मृतीचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. मनुस्मृतीचा जाहीर निषेध, जाहीर निषेध.
मोबाईल.
आव्हाड साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आव्हाड साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
मोहसिन.
जय भीम.
मोहसिन, मोहसिन.
ज्यांच्या आजोबांनी बाबासाहेबांना दोन्ही संघर्षांमध्ये चौदा तळ्याच्या आणि मनुस्मृती दहनाच्या साथ दिली, त्यांचे नातू मिलिंद टिपणीस हे आपल्याला ऐतिहासिक मार्गदर्शन करतील. तो इतिहास समजून सांगतील ज्या काळात हे सगळं झालं.
Dharashiv News चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा.